जे केलंय तेच उगवेल. विखेंना 2019ला केलेल्या चुकीची भरपाई आज 2024ला करावीच लागेल. 2019ला तुमचं भागलं म्हणून तुम्ही दुसऱ्याच्या ताटात आहे की संपलं हे पाहिलं नाही. आजच्या डेटला फक्त शरद पवार नाही तर भाजपचे ते 5 माजी आमदार सुद्धा बदल्याच्या प्रतीक्षेत. विखेंचं काम बोलतंय, पण विषय असा की विखे यांना होणारा स्वपक्षातील विरोधच त्यांना नेऊन डुबवेल. नेमकं घडलंय काय? राज्याच्या राजकारणामध्ये जर सगळ्यात जास्त चर्चेत असणारा जिल्हा कोणता असेल तर तो म्हणजे अहमदनगर जिल्हा. या अहमदनगर जिल्ह्याच्या राजकारणातूनच राज्याच्या आणि पर्यायानं देशाच्या राजकारणाला सुद्धा एक वेगळी दिशा मिळालेली आहे, हे आतापर्यंतचा इतिहास सांगतो. सुजय विखे पाटील एक स्ट्रॉंग लीडर आहेत. सध्याच्या घडीला ते विद्यमान खासदार आहेत. पहिल्याच टर्ममध्ये त्यांनी खासदारकी खेचून आणली. या खासदारकीमागे भाजपाच्या अनेक आमदारांचं, काँग्रेसच्या अनेक नगरसेवकांचं आणि काँग्रेसच्या अनेक आमदारांचं सुद्धा योगदान होतं हे नाकारता येणार नाही. राधाकृष्ण विखे पाटील यांनी काँग्रेसमध्ये दीर्घकाळ घालवल्यानंतर, विरोधी पक्षात असल्यानंतर सुद्धा सुजय विखे पाटलांच्या पुत्रप्रेमापोटी ते भाजपामध्ये आले. एक विरोधी पक्षनेता फुटला होता आणि त्यावेळेचा हा सगळा पिरियड होता. परंतु सुजय विखे पाटील यांचा प्रामाणिकपणा आणि त्यांच्या बोलण्यानं नगरकरांच्या राजकारण्यांची मनं जिंकली गेली होती आणि त्यामुळेच सुजय विखे पाटलांच्या मागे फक्त भाजप नाही तर सगळेच पक्ष 2019च्या निवडणुकांना उभे राहिले. भाजपच्या आमदारांची अपेक्षा अशी होती की आता आम्ही सुजय विखे पाटलांना लोकसभेमध्ये मदत केली, आता आपल्याला सुद्धा सुजय विखे पाटील हे विधानसभेच्या निवडणुकांसाठी मदत करतील. पण त्या ठिकाणी मोठा पॉलिटिकल गेम झाला. भाजपाचे विद्यमान 5 आमदार पडले आणि ते आमदार पडण्यामागचं जे क्रेडिट होतं ते क्रेडिट दिलं गेलं सुजय विखे पाटलांना. म्हणजे सगळं भांडं सुजय विखे पाटलांच्या डोक्यावर फुटलं. याला कारण असं सांगितलं गेलं की राधाकृष्ण विखे पाटील हे भाजपामध्ये आले होते आणि राधाकृष्ण विखे पाटील म्हणण्यापेक्षा विखे घराण्याचा फॉर्म्युला असा राहिलाय की ज्या पक्षामध्ये ते असतील त्या पक्षामध्ये ज्येष्ठ तेच असले पाहिजे, त्यांच्यापेक्षा वरचढ दुसरा कोणी नसला पाहिजे आणि त्यामुळेच भाजपच्या त्या 5 आमदारांचा गेम झाला. आता तेच 5 आमदार आत्ताच्या होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये सुजय विखे पाटलांचा गेम करतील अशा आतल्या बातम्या समोर आलेल्या आहेत. ते 5 आमदार कोण? राम शिंदे, शिवाजीराव कर्डिले, स्नेहलता कोल्हे, बाळासाहेब मुरकुटे, वैभव पिचड. या 5 जणांचा पराभव हा विखेंमुळेच झाला अशी त्यावेळेस सुद्धा कुणकुण होती. थेट यांनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेऊन आपला गेम हा विखेंनी केला असल्याची कबुली दिली होती. विद्यमान 5 आमदारांचा विखेमुळे पराभव झाला ही बातमी त्यावेळी अहमदनगर जिल्ह्यामध्ये वाऱ्यासारखी पसरली होती. आत्ताच्या घडीला सुद्धा तसंच काहीसं आहे.
विखे पाटील घराणं आणि पवार घराणं यांच्यातील संघर्ष काय आहे ते उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्यामुळे शरद पवारांना काही जरी झालं तरी विखेंची ही सीट पाडायचीच आहे आणि त्यासाठी एकीकडून ते ताकद लावत आहेत, दुसरीकडून भाजपचे विद्यमान ते जे 5 आमदार होते जे 2019च्या निवडणुकांना पडले ते सुद्धा यावेळी विखेंना पाडण्याची भाषा करतात आणि त्यामुळे सुजय विखे पाटलांसमोर त्यांच्याच पक्षातील राम शिंदे हे सुद्धा आव्हान ठरू शकतात. दुसरीकडे निलेश लंके, हे निलेश लंके आत्ताच्या घडीला अजित पवार गटामध्ये आहेत, पण जर त्यांना त्यांची लोकसभेची निवडणूक त्यांच्या पत्नीला जर तिकीट मिळालं नाही तर ते ऐनवेळी शरद पवार गटात सुद्धा जाऊ शकतात, पण विखेंना टक्करच देतील अशी सुद्धा आतली बातमी समोर येते. दुसरीकडे शंकरराव गडाख, शंकरराव गडाख हे दक्षिणेमध्ये येतील की नाही हा प्रश्न आहे, पण शंकरराव गडाख सुद्धा विखे पाटलांच्या विरोधात एखाद्या उमेदवाराला आपल्या बाजूने ताकद पुरवतील अशी सुद्धा बातमी जी ती समोर येते. सगळ्या घडामोडी जर एकंदरीत बघितल्या तर सध्याच्या घडीला सुजय विखे पाटलांचं अहमदनगर जिल्ह्यामध्ये खासदार म्हणून केलेलं काम हे एका बाजूला असणार आहे आणि दुसरीकडे अंतर्गत विरोध हा एका बाजूला असणार आहे. तुम्हाला काय वाटतंय, 2019ला जो मोठा पॉलिटिकल गेम विखे पाटलांनी केला त्याची आता परतफेड व्याजासहित होईल की विखेच 2024ची लोकसभा मारतील? कमेंट करा. जय महाराष्ट्र पब्लिक.